नमस्कार, Vimla Kamla's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण डोंगराळ भागामध्ये आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आपण ज्या नवीन भाजीच्या शोधामध्ये आलेला आहोत त्या भाजीचे नाव आहे हडसनची भाजी. तुम्ही बघू शकता. आणि ही भाजी ही अशा खडकाळ भागामध्येच येते. बघा, ही अशी माती आहे आणि ही भाजी बघा एकदम चिकट असते आणि हाडासाठी अतिशय उपयुक्त अशी आहे. ही बघा, ही हडसनची भाजी आहे. अशा प्रकारची भाजी असते ही, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारचे छोटे छोटे पानं असतात याचे. आणि ही भाजी शक्यतो खडकाळ जमिनीमध्ये येते. बघा, ही जमीन खडकाळ आहे आणि ही जमिनी लगतच असते ही भाजी. आणि ही हाडासाठी अतिशय उपयुक्त अशी भाजी आहे. ही पावसाळ्यामध्येच उपलब्ध होते भाजी. ही भाजी अशा प्रकारे विळ्याच्या मदतीने किंवा तुम्ही उपटून सुद्धा ही अशा प्रकारे उपटून सुद्धा घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे ही भाजी काढल्या जाते. ही भाजी मी जमा केली एवढी. आणि चला आपण भाजी बनवूया. ही बघा हडसनची भाजी. आणि ही भाजी स्वच्छ कशी करायची हे आपण बघूया. बघा, इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि या भाजीची पाने पाने घ्यायची आहेत आपल्याला फक्त अशा प्रकारे. अशा प्रकारे हडसनच्या भाजीच्या मुळा आणि हे याचे जे देठा आहे ही देठं उन्हामध्ये वाळवत घालायची. आणि जेव्हा आपण सुक्या मेवाचे लाडू बनवतो हिवाळ्यामध्ये, याची पावडर करून त्या लाडूमध्ये आपण टाकू शकतो. चला तर आपण भाजी कशी बनवायची ते बघू.
बघा, कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये दोन मोठे चिरलेले कांदे ते टाकलेले आहेत. हिरव्या मिरचीचे काप टाकणार आहोत आपण यामध्ये. लहसूनचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत ते टाकणार आहे. आणि हे सर्व आपल्याला सोनेरी रंगाचं होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे.
बघा, कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. जास्त सोनेरी होऊ द्यायचा नाही आहे आपल्याला, असाच सोनेरी रंग हवा आपल्याला. आता ही भाजी मी स्वच्छ पाणी पाणी हे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे यामध्ये टाकून फिरून घेणार आहे आपण. भाजी जास्त असल्यामुळे मी 2 बॅचमध्ये टाकणार आहे. बघा, अशा प्रकारे भाजी फिरवून घ्यायची आपल्याला. यामध्ये हळद टाकण्याची काही गरज नसते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हळद टाकू शकता. या भाजीमध्ये तुम्ही मुंगाची डाळ टाकून सुद्धा बनवू शकता. आणि ही भाजी मी चांगली फिरून घेणार आहे. भाजी चांगल्या प्रकारे बघा आपण फिरून घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार आपण मीठ टाकणार आहे आणि ही भाजी अशीच झाकण लावून एक 4 ते 5 मिनिट आपण मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. एक 4 ते 5 मिनिट आपण ही भाजी अशीच दमू देणार आहे मंद आचेवर. या भाजीमध्ये आपल्याला जास्त मसाले टाकण्याची काही गरज नाही आहे. भाजी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. एक 3 ते 4 मिनिटांमध्येच भाजी शिजून जाते आणि भाजीला छान खमंग सुवास सुटलेला आहे. या भाजीलाच आपली एक चव असते. अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा करून पहा.
अशा प्रकारे हडसनची रानभाजी तयार झालेली आहे. ही हाडासाठी अतिशय चांगली अशी भाजी असते. तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. एक वेळ तरी पावसाळ्यात ही भाजी खायलाच हवी. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन रेसिपीसोबत.